शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या व्हिडिओच्या खाली एका शेतकऱ्याने कमेंट केली आहे की दादा, बोंडअळीचे पतंग अमावस्येच्या रात्रीच अंडे घालतात का आणि बाकी रात्री ते गेम खेळतात का? तर त्या शेतकऱ्याला मला सांगायचं आहे, कारण हा प्रश्न किंवा ही जी गैरसमज आहे हा प्रत्येक शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये असू शकतो. तर दादा बघा, बोंडअळीचे पतंग अमावस्येला अंडी घालतो, परंतु तो बाकी दिवशी पण अंडी घालतो, परंतु अमावस्येच्या दिवशी अंडी घालण्याचं प्रमाण हे जास्त असतं. याचं कारण काय की काळोखी रात्र असतं. आता तुमच्या मनामध्ये असेल की बाकी रात्र काळी राहत नाही का? राहतं, परंतु अमावस्येची रात्र पूर्ण काळी असल्यामुळे तेथे अंडी घालण्याचं प्रमाण हे जास्त असतं. कारण प्रत्येक दिवसाला किंवा प्रत्येक कार्यक्रमाला एक योग लागतो किंवा योग एक वेळ लागतं. जसं की पतंगांच्या अंडी घालण्याचे प्रमाण असेल तर हे फक्त अमावस्येच्या दिवशीच जास्त असतं. तुम्ही कोणतीही गोष्ट करत असताना मुहूर्त पाहिजे, तसंच अंडी घालताना एक दिवस असतो, ती म्हणजेच अमावस्या, आणि अमावस्येच्या दिवशी सगळ्यात जास्त अंडी ही पतंग घालतात. तर त्यामुळे तुमच्या मनामध्ये जो गैरसमज होता तर तो गैरसमज झाला. एक हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी हा मी बनवलेला आहे. तर आशा करतो की येणारी पोळ्याची अमावस्या आहे किंवा त्याच्यासमोरची अमावस्या आहे, तर या अमावस्याला तुम्हाला कपाशीवर फवारणी ही करावीच लागेल, बोंडअळीचे नियंत्रण करावंच लागेल, पर्याय नाही. ही माहिती आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करून तुम्ही पेजला नक्की फॉलो करून घ्या. धन्यवाद.